वन विभाग व सामाजिक वनीकरण भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता भंडारा जिल्ह्यात वनमहोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यात अमृत वृक्ष आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन पंधरा जून ते तीस सप्टेंबर दरम्यान करण्यात आले आहे. या माध्यमातून शासकीय संस्थांना मोफत वन विभागाच्या वतीने वृक्ष देण्यात येत आहे, तर इतर व्यक्तींना पंचवीस रुपये दराप्रमाणे वृक्ष देण्यात येत आहे. झाडे लावा, झाडे जगवा आणि आयुष्य वाचवा असा संदेश या माध्यमातून देण्यात येत आहे.
वन महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये वन महोत्सव कालावधीमध्ये अमृतवृक्ष आपल्या दारी ही योजना राबविण्यात येत आहे. तर ह्या यामध्ये कालावधी आहे पंधरा जून ते तीस सप्टेंबर. यामध्ये आम्हाला रोपे विक्री करायची आहे किंवा जे शासकीय संस्था आहे त्यांना मोफत द्यायची आहेत. आणि जर या कालावधीत रोपे विक्री करायची आहे तर त्याचा दर कमी आहे, एकवीस रुपये आहे. आणि जर ह्या कालावधी कालावधीनंतर जर घेतील तर तेहतीस रुपये त्या रोपांचं दर.